नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बाजारातून येताना मी आणली होती स्ट्रॉबेरी, पण एकसुद्धा गोड नव्हती, सगळी आंबट होती. म्हणून म्हटलं काहीतरी करूया त्याचं. तर मी जाम करायला घेतला. तर त्यासाठी मी छान अशी धुवून घेतली स्ट्रॉबेरी आणि देठ काढून घेतले. देठ काढून घेतल्यानंतर छान अशी बारीक चिरून घेतली. त्यानंतर एका पॅनमध्ये हे सर्व चिरलेले स्ट्रॉबेरीचे तुकडे मी घातले. त्यानंतर साखर घातली. जितकं गोड तुम्हाला जाम हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही साखर टाका. छान साखर आणि स्ट्रॉबेरी छान मऊ झाली की त्यामध्ये थोडासा लिंबू, म्हणजे एक अर्धा तरी लिंबू आपण पिळायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे आपण ते. छान असं टँगी स्वाद येतो जामला. तर छान असं मऊ होईपर्यंत जितकं होईल तितकं आपण परतायचं आहे एक थोड्या थोड्या वेळानं. पूर्ण पाणी त्याला सुटलं पाहिजेत आणि छान असा घट्ट झाला पाहिजेत. तर जाडबुडाचंच तुम्ही भांडं वापरा, कारण खाली जाम जळण्याची शक्यता असते. तर छान असं ढवळत राहायचं आहे त्याला. तुम्ही बघू शकताय स्ट्रॉबेरी जशी जशी मऊ होईल तसं आपला जाम घट्ट होत जातो. जर तुम्हाला याच्यामध्ये थोडे थोडे तुकडे राहिलेले आढळत असतील तर तुम्ही हे मिक्सरला लावूनसुद्धा करू शकता. तर इथेही मी हा जाम बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता घरच्या घरी छान असा जाम बनवू शकता आणि मस्त होतो, छान होतो. तर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू.